भारत हा आध्यात्मिक देश आहे. दैनंदिन मूलभूत गरजांबरोबरच आज मनशांती आवश्यक गोष्ट आहे. परिस्थिती कायम सारखी नसते, वाईट दिवसही सरून जातात. त्यामुळे शेतकऱ्यांनी धीर ठेवून आत्महत्येसारखा मार्ग अवलंबू नये. नैसर्गिक शेतीचा जास्तीत जास्त अवलंब करावा, असं आवाहन आध्यात्मिक गुरु आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचे संस्थापक श्री श्री रविशंकर यांनी आज येथे केले. रामटेक येथे नेहरू मैदान येथे कृषी प्रदर्शनी आणि मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, कृषी राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, आमदार आशिष देशमुख, कृषी आणि पदुम विभागाचे अपर मुख्य सचिव विकासचंद्र रस्तोगी, कृषी आयुक्त सूरज मांढरे, जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी, कृषी विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांच्यासह स्थानिक भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ते पुढे म्हणाले की आज जग मानसिक तणावाखाली आहे. चारपैकी एक व्यक्ती मानसिक तणावाखाली आहे. अमेरिकेत 47% नागरिक एकटेपणाच्या आजाराखाली आहेत. यासाठी गान, ध्यान आणि ज्ञान जीवनात अवलंबनाची गरज आहे. त्यातून जीवनात उत्साह येईल. गोसंरक्षण आणि कृषी ही देशाची संपत्ती आहे. या सांभाळल्यास देश पुढे जाईल, असं आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकर यावेळी म्हणाले. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की सर्व शेतकरी जेव्हा नैसर्गिक शेती करतील तेव्हा हा देश विकसित भारताकडे खऱ्या अर्थानं जाईल. अत्यंत कौतुकास्पद असे कृषी प्रदर्शन आणि मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. गेल्या अनेक वर्षात अनेक रस्त्यांची निर्मिती करण्यात आली आहे, मात्र पानंद रस्त्याकडे फारसं लक्ष नव्हतं. याकडे आता गांभीर्यानं लक्ष देण्यात येते. मुख्यमंत्री बळीराजा रस्ते विकास योजना राज्यात आणण्याचा संकल्प असल्याचं पालकमंत्री बावनकुळे म्हणाले. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे म्हणाले की शेतीमध्ये बदल केले पाहिजे. नाविन्यपूर्ण गोष्टी शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहेत. रासायनिक खते आणि कीटकनाशके यावर अवलंबून तात्पुरते उत्पादन घेण्यात येते, मात्र दीर्घकाळासाठी वापर जास्त केल्यास जमिनीची सुपीकता कमी होते. त्यामुळे नैसर्गिक शेती ही काळाची गरज आहे. त्यामुळे राज्यात सेंद्रिय शेती मिशन, जमिनीची आरोग्य पत्रिका आणि बचत आदी उपक्रम अवलंबिण्यात येत आहेत. AI कृत्रिम बुद्धिमत्तेचा अवलंब कृषी क्षेत्रात राबविण्याचा निर्णय घेतला असून हा शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार असल्याचं कृषी मंत्री श्री भरणे यावेळी म्हणाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कृषी राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी केले. त्यांनी प्रास्ताविकात कार्यक्रमाच्या आयोजनामागील भूमिका स्पष्ट केली. शेतकऱ्यांच्या हितासाठी कृषीशी संबंधित अनेक निर्णय घेण्यात आले. यात पीक विम्यासह नुकसान भरपाई, स्मार्ट प्रकल्प, नानाजी देशमुख कृषी संजीवन योजनेत जिल्ह्याचा समावेश करण्यात आलाय. विविध प्रकारचे लाभ शेतकऱ्यांना देण्याची कारवाई सुरू झाली आहे. उर्वरित शेतकऱ्यांनाही लवकरच लाभ मिळणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या संपाव्या यासाठी विविध प्रकल्प कृषी क्षेत्रात सुरू केलेत. त्यामुळे शेतकरी आत्महत्या कमी होत असून या आत्महत्या शून्यावर आणायच्या आहेत. विविध विभागांची जबाबदारी सांभाळत असताना राज्यातील न्याय देण्याचा प्रयत्न आहे. शेतकऱ्यांच्या आशा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी विविध योजना राबवत आहे. निसर्गाच्या कोपातून शेतकऱ्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न आहे. शेतकऱ्यांप्रमाणे शेतमजुरांसाठीही लवकरच योजना आणणार असल्याचे ॲडव्होकेट जयस्वाल यावेळी म्हणाले. आर्ट ऑफ लिव्हिंग आणि जिल्हाधिकारी नागपूर यांच्या दरम्यान फिरते माती परीक्षण प्रयोगशाळेचा सामंजस्य करार करण्यात आला. या माध्यमातून आर्ट ऑफ लिव्हिंगकडून फिरते माती परीक्षण प्रयोगशाळा उपलब्ध होणार आहे. सेंद्रिय शेती प्रमाणीकरण आणि शेतमाल विकत घेण्याचा करार करण्यात आला. यात रामटेक ॲग्रोव्हिजन फार्म प्रोड्युसर कंपनी आणि आर्ट ऑफ लिव्हिंग यांच्यात सामंजस्य करार करण्यात आला. तर 1500 किलोमीटर नाला आणि तलाव खोलीकरण तसेच रुंदीकरणाचा करार जिल्हाधिकारी नागपूर आणि आर्ट ऑफ लिव्हिंग यांच्या दरम्यान करण्यात आला. तसेच कृषी विभागाच्या विविध योजनांच्या माहिती देणाऱ्या पुस्तिकेचं, सेंद्रिय शेती आणि शाश्वत शेती या पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलं. काही प्रगत शेतकऱ्यांचेही यावेळी सत्कार करण्यात आले. रामटेक येथे कौशल्य विकास केंद्र उभे करण्यात येणार असून याची माहिती कार्यालयादरम्यान देण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा व्हिडिओ संदेश. कार्यक्रमादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ध्वनिमुद्रित संदेश दाखवण्यात आला. या संदेशात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कृषी प्रदर्शनी आणि मेळाव्यास शुभेच्छा देत या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल कौतुक केले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.